माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटलांना भाजपकडून रिटर्न गिफ्ट. जिल्हा नियोजन समितीवर ॲडव्होकेट वैभव पाटील यांची निवड. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची वैभव पाटील यांच्या पाठीशी मोठी ताकद. चंद्रकांतदादांच्या ताकदीमुळे जिल्ह्याच्या राजकीय पटलावर विट्याच्या पाटील गटाची जोरदार कमबॅक. नमस्कार, आपण पाहत आहात PP news. विटा शहरासह खानापूर तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी PP news subscribe करायला अजिबात विसरू नका. विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर पक्षाच्या वतीने त्यांना रिटर्न गिफ्ट देण्यात आलं. प्रवेशानंतर अवघ्या 4च दिवसात त्यांची जिल्हा नियोजन समितीवर वर्णी लावण्यात आली. सांगली जिल्ह्यात या समितीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक दिग्गज इच्छुक असताना वैभव पाटील यांना संधी देऊन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांच्यावर मर्जी असल्याचं दाखवून दिलं. गेल्या अनेक वर्षात जिल्ह्याच्या राजकीय प्रवाहापासून दूर असलेल्या विट्याच्या पाटील घराण्याला भाजपने संधी दिल्यानं ते जिल्ह्याच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा पाटील गट ताकदीने सज्ज झालाय. खानापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांचा वाढता राजकीय प्रभाव आणि घोडदौड लक्षात घेता त्यांच्यासमोर काँग्रेस आणि राष्ट्रवादी हतबल ठरत आहेत असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु आमदार सुहास बाबर यांचा वारू रोखण्यासाठी मित्रपक्षच पुढे आला. 2029ला स्वबळावर भाजप निवडणूक लढवू शकते या उद्देशाने प्रत्येक मित्रपक्षाच्या आमदाराच्या मतदारसंघात देखील भाजपने मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून खानापुरात ॲडव्होकेट वैभव पाटील यांना पक्षात घेऊन बळ देण्याचं काम सुरू झालंय. आमदार सुहास बाबर यांचे भाजपमधील सर्व नेत्यांशी सलोख्याचे संबंध असताना देखील त्यांनी मित्रत्व, सलोखा आणि राजकीय प्रभाव यामध्ये गल्लत होऊ दिली नाही. भाजपचा राजकीय प्रभाव वाढला जावा यासाठी वैभव पाटील यांना पक्षामध्ये घेऊन 4च दिवसात त्यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड करण्यात आली. खानापूर तालुक्यातून आता आमदार सुहास बाबर हे पदसिद्ध, तर वैभव पाटील हे भाजपचे प्रतिनिधी म्हणून जिल्हा नियोजन समितीत काम करतील. वास्तविक जिल्ह्यात अनेक धुरंधर नेते कार्यरत असताना ॲडव्होकेट वैभव पाटील यांना संधी देऊन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी गटाला सुखद धक्का दिलाय. तर भाजप वाढवण्याचं काम व भिस्त वैभव पाटलांवर सोपवल्याचं भाजपकडून सांगण्यात येतंय. विटा नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवला जावा यासाठी भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी वैभवदादांना ताकद देताना दिसत आहेत.